नाथ संप्रदायामध्ये श्रावण महिन्यातील आणि धर्मनाथ बीजेच्या दिवशी केलेल्या पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धर्मनाथ बीज म्हणजे नेमकं काय? या बीजेचे महत्त्व काय आहे? तुम्ही जर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण केले असेल तर त्यामध्ये चौतीसव्या अध्यायात सद्गुरू गोरक्षनाथांनी स्वतः धर्मनाथ बीज कसे करावे याची माहिती सांगितली आहे. माघ शुद्ध द्वितीयेला गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथांना दीक्षा दिली व या यज्ञासाठी मोठा भंडारा केला. या यज्ञामध्ये देवी, देवता, यक्ष, गंधर्व, किन्नर, ऋषीमुनी सर्वजण आले होते आणि त्यांनी प्रसाद घेतला. हा प्रसाद आम्हाला दरवर्षी मिळावा अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. तेव्हा गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेच्या दिवशी दरवर्षी भंडारा करण्यात येईल असे सांगितले. अनेक नाथ भक्तांची इच्छा होती की धर्मनाथ बीज व्रत कथा असावी. यासाठी नवनाथ ग्रंथातील माहितीचा आधार घेऊन नाथबाबा अर्बन संस्था शेलू परभणी यांनी धर्मनाथ बीज व्रत कथा हा ग्रंथ प्रकाशित केला आहे. या संस्थेचे संस्थापक प्रशांत बाराते सर, त्यांचे सहकारी आणि त्यांचे गुरुवर्य अशोक महाराजजी यांनी नवनाथ ग्रंथाचा सखोल अभ्यास करून हा ग्रंथ नाथ भक्तांसाठी आणला आहे. तुम्हालाही हा ग्रंथ पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नाथबाबा अर्बन संस्थेमार्फत विनामूल्य तुम्हाला हा ग्रंथ घरपोच करण्यात येईल. गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेला कल्पवृक्षाची उपमा दिलेली असून जेही भक्त या ग्रंथाचे मनोभावे पारायण करतील त्यांची इच्छा नक्की पूर्ण होईल. या ग्रंथाचा अनुभव अनेक नाथ भक्तांनाही आला असून तुम्ही या ग्रंथाचा नक्की लाभ घ्या आणि इतर नाथ भक्तांपर्यंतही हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आदेश.